संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं लातूरच्या Chhatrapati Shivaji Maharaj पुतळा परिसरामध्ये आगमन झालंय आणि तुफान अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी होत आहे. आपण या घडीची लाईव्ह क्षणचित्र Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून बघत आहोत. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि काही क्षणातच मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान अशा प्रकारचं भाषण या ठिकाणी सुरू होतं.
या घडीचे क्षणचित्र आपण बघतो. लातूरमध्ये लातूर जाम झालेलं आहे. क्षणचित्र आपण बघत आहोत. तुफान अशा प्रकारचं वादळ आलेलं आहे. मराठ्यांचा महाप्रलय, मराठ्यांची सुनामी काय म्हणतायत ते आपल्याला इथं पाहायला मिळतंय, अनुभवायला मिळत आहे. आणि कॅमेऱ्यामध्ये लोक बसत नाहीत एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रचंड विराट अशा प्रकारची गर्दी आहे. भगवे ध्वज फडकवले जात आहेत, जोरदार घोषणाबाजी केली जाते आणि तुफान अशा प्रकारचं स्वागत, मराठ्याचा बुलंद आवाज, आपल्या सर्वांचा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील, उठ मराठा जागा हो, संघर्षाचा धागा हो, अशाही घोषणा या ठिकाणी पार पडतायत. आणि मराठ्यांचं काळीज, मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचं तुफान अतिविराट स्वागत या Chhatrapati Shivaji Maharaj चौकामध्ये लातूरच्या. लोकांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल, कदाचित आपल्या लक्षात येईल की किती मोठ्या ताकदीने लोक या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत आणि तुफान अशा प्रकारचं स्वागत संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी होत आहे. मराठ्यांचं काळीज असलेले मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीच्या निमित्ताने Maharashtra चं प्रबोधन करण्यासाठी अंतरवाली सराटीतून सुरू झालेली ही संघ ही शांतता रॅली हिंगोली, परभणी, नांदेड आणि आज लातूरमध्ये चौथ्या दिवशी हा ऐतिहासिक सोहळा आपण या ठिकाणी अनुभवतोय आणि तुफान अशा प्रकारचं स्वागत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं येथील जनतेच्या वतीनं होत आहे. मित्र हो, हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंट्स मध्ये लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे पाठवा आणि बघत राहा Dnyandev Kashid official YouTube channel. काही क्षणातच या ठिकाणी मनोज दादा जरांगे पाटील यांचं तुफान अशा प्रकारचं भाषण सुरू होत आहे. आपण दादांचं भाषण ऐकण्यासाठी सगळेजण उत्सुक आहात. आपल्या सर्वांच्या कॉमेंट्स आम्ही वाचत आहोत. गोविंद सरतापे म्हणतायत एक मराठा लाख मराठा, विलास रमदेरे म्हणतायत एक मराठा लाख मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. लोकांचा जल्लोष आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की लातूरमध्ये मराठ्यांचा महाप्रलय आलाय त्याच्या वतीनं. आंबुरे साहेब Mumbai वरून लाईव्ह बघतायत, आणखी काही मान्यवर लाईव्ह बघतायत. सर्वांचं या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर नक्की होय म्हणून द्या. आणि चित्र स्पष्ट दिसतंय का ते देखील हा क्षण आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा क्षण आहे. मराठ्यांचा बुलंद आणि नांद.